अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
चला हो साहेब.
या ना पूजा करा.
वहिनी पुढे
करा करा. पाणी टाकायचं, नारळ तिथे ठेवा. अगरबत्ती लावा फटाफट. याच्यावर टाकायचं हा, आणि नारळ पण टाकायचं.
ठेवा खाली जरा.
खाली ठेवा नारळ.
खाली ठेवा, खाली ठेवा.
हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वा.
तांबे तीच ठेवा. बॉक्स नाही इकडे इकडे.
त्याच्या मागे खर्च वाढलाय बाबा आता. दोन दोन लाख रुपये.
अगरबत्ती नाही राहायची. हा
असं धर ना जरा त्यांना.
सिगरेट ओढणारा कार्यकर्ता पाहिजे तिथे. मी नाही सिगरेट.
हा, लावून ठेवा.
हा हा
पुढे पुढे नारळ फोडणार आहे हातात नाही लागणार.
इकडे घ्या म्हणा, नाही इकडे घ्या, नाही तर अगरबत्ती नाही तिथे.
पेढा ठेवा.
बरं का?
हा ठेवा. फुलं वाहन
अगरबत्ती
आज तीर्थक्षेत्र पानवडे गावामध्ये
वहिनी या पुढं.
नाही, नारळ फोडायला
पानवडेचं उपगाव म्हणून समजल्या जाणाऱ्या रामवाडी या ठिकाणी
इथले स्थानिक ग्रामस्थ
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी यांच्या हॉल कंपाऊंड आणि
या नारळ फोडायला पेढे उचला नाही.
सदस्य आहेत नाही?
सभागृहांच्या उद्घाटनाची निमित्तानं ज्यांच्या माध्यमातून ही कामं संपन्न झाली,
नाही ते सदस्य उशिराम या ना पुढं. इथले सदस्य
या कामांसाठी ज्यांनी भरघोस असा निधी
ग्रामपंचायत सदस्य.
कपडे
उपलब्ध करून दिला, अशा जुन्नर तालुक्याच्या रणगाडी या
नाही असं जातो.
या
हौशीराम.
सदस्य
या विभागाचं ज्यांच्याकडे नेतृत्व आहे
ते हातात
सर्वसामान्यांच्या आधार म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा जिल्हा नियोजन समितीच्या आशाताई बुचके यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. ताईंच्या शुभास्ते या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामवाडी, अंगणवाडी आणि रामवाडी ग्रामस्थ तसेच तीर्थक्षेत्र पानवडे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
वरती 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 यालाच बांधा वरून.
उद्घाटन झाल्यावरती सर्व मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं.
असू द्या, असू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू
राहू दे सर.
धरून धरून धरून.
नाही नाही,
द्या. एकीला निघन.
तुमच्या हस्ते. इकडे बघा, इकडे बघा.
थांबा थांबा, एक साईडला बघा.
या बाजूने जा म्हणजे.
ये बेटा, या साईडने या.
या इकडे या.
इकडे या, पुढे या.
ताई, इकडे बघा, इकडे इकडे. थांबा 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 थांबा.
पुढे बघा. हे बोल नाही.
या बोलती नाही, त्यांना नुसतं बुवा, त्यांना दोन मिनिट.
तिकडे तिकडे घेऊन.
हा ते.
आपल्याला
यांची यांची बोला बोला बोला.
बोला.
इथून मागच्या काळात ताई आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही तुम्हाला इथून पुढच्या काळात सहकार्य करणार. अ, तसेच आमच्या वाडीत ताईंची खूप कामे आहेत आणि आज आमच्या शाळेसाठी ही कंपाऊंड कंपाऊंड केल्याबद्दल अ, ताई तुम्हाला खरंच धन्यवाद.
कमान.
तर.
आशाताई बुचके, तुम आगे बढ़ो.
आशाताई बुचके, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.